आम्ही एकसंघ होऊन राहिलो, तुमच्याबरोबर मिळून मिसळून राहिलो. पण आताची थोडीशी पद्धती वेगळी आहे, शिक्षक कुठेतरी थोडासा बाहेर राहतो, पण त्यावेळेस सर आमचं असं नव्हतं. नोकरीला लागलो, इथंच राहिलो, इथंच शिकवायचो, रात्रंदिवस शाळा हेच घर होतं आणि विरंगुळ्यासाठी बाजूला समुद्र होता. छानपैकी इथं आल्यानंतर त्याचप्रमाणे इथं एक आणखी आवर्जून उल्लेख करीन की इथं आल्यानंतर तुम्ही तुमच्या सर्वांचं प्रेम आणि त्याचबरोबर ज्या घरात मी चार वर्ष राहिलो त्या घरातल्यानी, म्हणजे कुणाचं घरातले सुद्धा कोण का काय करणार नाही, म्हणजे एवढी काय म्हणतात ती सुविधा देणार नाही, तेवढ्या सुविधा आम्हाला देणारे श्रीधर वराडकर आणि त्यांच्या मिसेस आणि त्यांचं कुटुंबीय, त्यांनी सुद्धा संपूर्ण त्यांच्या कुटुंबियांनी खूप प्रेम दिलं. खरं म्हणजे तेव्हा इथून पाय बाहेर जात नव्हता. ज्यावेळी बदली झाली, लग्न झाल्यानंतर मला वाटतं माझं लग्न होतं त्यावेळी बरीचशी पाळून कालवी माझ्या लग्नाला उपस्थित होती, त्यावेळी बरेचसे लोक हे होते, कारण लोकांशी नाळ जोडलेली होती. सड्यावर फेरफटका मारण्यापासून ते समुद्रातली वारी करेपर्यंत, समुद्रात जाऊन त्या खडकामध्ये ती जाळी टाकून पारवे पकडण्यापासूनच ह्या लोकात राहून मी समजलं. खरं म्हणजे मला अगोदर समुद्राचा काही अनुभव नव्हता, पण या लोकात मिसळून त्यांच्याबरोबर मी दर्यावरती झालो, त्यांच्याबरोबर मी समुद्रात फिरलो आणि ती जी धीटपणा होतं ते मला याच गावाने आणि या वाडीने मला शिकवलं. खरं म्हणजे सुरुवातीला इथं आल्यानंतर, कारण मी थोडासा तिकडे दोडामार्ग तालुक्यातला असल्यामुळे समुद्राची तशी मला ओळख नाही. सुरुवातीला चार दिवस झाले शाळेत अध्यापन केलं की रात्री जाऊन झोप येत नव्हती, कारण समजत नव्हतं की नेमकं काय होतंय. म्हणून एक दिवस उठलो आणि वेंगुर्ल्याला डॉक्टरकडे गेलो आणि म्हटलं, डॉक्टर मला रात्री झोप येत नाही, अकस्मात जाग येते. तर डॉक्टर म्हणाले, काम काय करता? तर मी सर म्हटलं शिक्षक आहे. मोठ्याने बोलता? तर म्हटलं होय. जरा थोडासा आवाजच मोठा असल्यामुळे आणि नवीन रूप होता, अध्यापन करताना मोठमोठ्याने बोलावं, मोठ्याने, अशा प्रकारची ती सगळी हे होती. आणि मग संध्याकाळी थरथरल्यासारखं व्हायचं. दुसरं, समुद्राच्या लाटांची सवय नव्हती, त्यामुळे जोरात एखादी लाट पडली की तिकडेच उठून बसायला व्हायचं, अशा प्रकारे. पण तुमच्या या गावाने खूप आम्हाला काहीतरी दिलं. या शाळेने बरेच विद्यार्थी घडवले, कारण ज्यावेळी शतकोत्सव शतक महोत्सव या शाळेचा झाला त्यावेळचा तो मला वाटतं याचं फॉर्मॅटिंग म्हणजे स्मरणिका काढलेली, त्याच्या मला वाटतं अग्रक्रमाने आबा आणि हे तुम्ही सगळे आणि मला वाटतं आमचे घाडी गुरुजी यांचा त्याच्यात सिंहाचा वाटा होता. तिचं पूर्णपणे अवलोकन केलं, पाहिलं या शाळेला परंपरा आहे. त्या सांगेलकर गुरुजींच्या चरणी नतमस्तक व्हावं, ज्यांनी फिरून या गावात शाळा सुरू केल्या आणि आज आपल्या त्या शाळा चालतायत. पण मित्रांनो, आज थोडीशी अवस्था वेगळी झालेली आहे. शाळा आपल्या बंद पडतात की काय असं वाटायला लागलंय. खरं म्हणजे का कोणास ठाऊक लोकांना का ते इंग्रजीचं फॅड लागलं मला कळत नाही. खरं म्हणजे शिक्षण हे मुलाचं मातृभाषेतनं झालं पाहिजे असं अनेक विचारवंत सांगतात. प्रत्येक मुलाचं शिक्षण त्याच्या मातृभाषेतनं प्राथमिक शिक्षण झालं पाहिजे. भाषा कुठली कधीही शिकता येते, पण शिक्षण मात्र जे प्राथमिक शिक्षण आहे ते मातृभाषेतनं व्हावं, जेणेकरून प्रत्येक विषयातील प्रत्येक संकल्पना, ते मग गणित असू दे, अन्य कुठले विषय असू दे, विज्ञान असू दे, त्याची जी मूलभूत संकल्पना आहे ती मुलाच्या डोक्यापर्यंत गेली पाहिजे. आणि मातृभाषेतनं जे ज्ञान मिळतं ते नेहमी चिरकाल टिकत असतो. आणि ते ज्ञान जर मिळवायचं असेल तर सर्वांनी लक्षात ठेवावं, कारण आम्ही अभिमानाने सांगतो, आम्ही इंग्रजी शाळेच्या जवळ राहून सुद्धा आमची मुलं आम्ही मराठी माध्यमच्या शाळेत शिकवली. याचं कारणच हे आहे की ज्ञान हे मातृभाषेतनं मिळवावं. भाषा शिकणं सोपं नाही. विचार करा, आपण इकडे आपल्याला लागून कर्नाटक आहे, एखाद्या लहान मुलाला नेऊन दोन वर्ष फक्त त्यांच्या एखाद्या कुटुंबात ठेवा, दोन वर्षांनी ते कन्नड बोलायला लागेल, बोलतं की नाही? त्यामुळे बोलायला शिकणं कठीण नाही. इंग्रजी शिकलं पाहिजे, नाही असं नाही, पण शिक्षणाची सुरुवात मात्र आपल्या मातृभाषेतनं करावी ही अपेक्षा आहे. आणि माझ्या गावातली शाळा टिकली पाहिजे, माझ्या गावातली. इथं ते तुमच्याकडे खूप आहे बरं मला वाटतं, कारण तुमच्याकडनं जेवढं सहकार्य मिळालं इथं काम करत असताना क्षणोक्षणी त्या शाळेसाठी, त्या विद्यार्थ्यांसाठी तुमच्याकडनं या गावात म्हणजे खूप मला बरं वाटतं ते. इथं सर समाज याचं जे सहकार्य आहे ते खूप चांगलं आहे, म्हणून तर एवढी लोक आजही आपला काम या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. तुम्ही हाक मारल्यानंतर कधी नाही म्हणणार नाही, अशी ही लोक आम्ही जवळून पाहिलेली आहे. आणि ज्या समाजामध्ये असं घडतं जिथं विद्यार्थी, शिक्षक आणि पालक म्हणजे समाज जिथं एकत्र येऊन त्रिकोण पूर्ण होतो, तिथं मित्रांनो शिक्षण कधीही मागे राहत नाही, ते पुढे जातच राहतो. त्यामुळे आपली शाळा टिकली पाहिजे. माझ्या मुलाला मी माझ्या मराठी माध्यमाच्या शाळेत घालेन, ते कुठेही मागे पडत नाही. आजपर्यंत एवढे इंजिनियर झाले, एवढे डॉक्टर झाले, ते कुठल्या इंग्रजी शाळेमध्ये शिकलेले होते? आपल्याच गावातली आता बरीचशी लोक आहेत जी या शाळेत शिकली आणि चांगल्या चांगल्या हुद्द्याबरोबर आहेत. त्यांनी कुठं कुठल्या इंग्रजी शाळेत ते शिकले होते? मराठी शाळेतच, कारण त्यांचं ज्ञान प्रगल्भ झालेलं होतं. ते मनापासून म्हणजे जे शिकले ते डोक्यात राहिलेलं होतं. इंग्रजी फक्त आपण पाठांतर करतो, पाठांतर करून उत्तरं लिहितो, ते फक्त परीक्षेपुरतं होतं आणि त्यामुळे ते शिक्षण चिरकाल टिकत नाही. हा आमचा अनुभव आहे. गेले पंचवीस वर्ष मी शिक्षक म्हणून काम करतो. तुम्ही इथं आम्हाला संधी दिली, तुम्ही आम्हाला उभं राहायला शिकवलं. खरं म्हणजे सुरुवातीच्या कालामध्ये असं वाटायचं की एखाद्या कार्यक्रमात उभं राहिल्यानंतर बोलायचं कसं, थोडीशी भीती असायची मनात. पण तुम्ही उभं केलं, तो तुम्ही इथून सुरुवात केली, तुम्ही आम्हाला बोलायला दिलं, तुम्ही बोलायला लावलं, आम्ही बोललो. आमच्या विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता आम्ही इथून घडलो. म्हणून तर मित्रांनो, आज सांगायला अभिमान वाटतो की इथून गेल्यानंतर बरेच काही पल्ले गाठले. आज तर मी, कारण थोडीशी सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे, आज तुमचे गवस गुरुजी आपल्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती म्हणून जी जिल्ह्यातली सर्वात मोठी संघटना आहे, ज्याच्याकडे आज सत्तर टक्के शिक्षक आहे त्या संघटनेकडे आहे, त्या संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष आहे. माझा जन्म कुठं? जन्म माझा कुठं? दोडामार्ग तालुक्याच्या टोकातील गावाचा मांगेली म्हणून गाव, पराडकर सांगतील, त्यांनी बघितलेलं आहे. गुरु सांगेल, आता बिचारा गुरु आमच्यात नाही, तो सांगेल की गवस गुरुजींचं गाव कुठं होतं आणि गवस गुरुजी जन्मलेले कुठं. खरं म्हणजे त्यावेळेचं एक आदिवासी गाव, ज्या गावात कोणत्याही सुविधा नव्हत्या आमच्या बालपणी, अशा गावात आम्ही राहिलो. आणि तिथून ही जी पुढची वाटचाल आहे ती तुमच्यासारखी गोड माणसं सहवासात मिळाली आणि त्या माणसांनी हा सगळा सहवास सोपा केला. त्यामुळे सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देईन. थोडीशी या शाळेत काम करत असताना नौका होतो.